मी लहान असताना आई जेव्हा पुरणपोळी करायची ना, तेव्हा मला फार जीवावर यायचं, कारण किचन कट्ट्यावरचा पसारा आणि भांडे बघून इतकं असं वाटायचं की मी आयुष्यात कधीच पुरणपोळी करणार. खरं तर वेळेनुसार माझा विचार देखील बदलला आणि माझी स्वयंपाक करण्याची टेक्निकसुद्धा. कितीही मोठा स्वयंपाक असला की माझ्या किचन कट्ट्यावर कधीच पसारा नसतो, ह्यात माझी सगळी गल्ली कौतुक करायची माझ्या माहेरी. आज फक्त सुंदर स्वयंपाकच नाही तर सुंदर मी सुद्धा फील करते, कारण की आज मी इतक्या छान अशा बांगड्या घातलेल्या आहेत, इतक्या छान कडा घातलेला आहे, त्याच्यामध्ये कस्टमाइज कडा एकदम सुंदर असा तुम्ही पाहू शकता, माझ्या ब्लाऊजचा मॅचिंग होता. त्याचबरोबर सुंदर असे कानातले सुद्धा झुमका घातलेला आहे. तर हे सगळं ना मी स्टायलो टिस्काकडनं मागवलं आहे. त्यांची लिंक मी तुम्हाला देते आणि त्यांची आय डीसुद्धा मेन्शन केली आहे. खूप जास्त ट्रेंडी आणि ऑथेंटिक ज्वेलरी तिच्या प्रोफाईलवरती आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. तर मंडळी, आज ना स्वयंपाक असा चांगलाच पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या पद्धतीने होणार आहे. म्हणजे काळा मसाला आणि लाल मसाल्याचं मिश्रण असं कटाची आमटी, बटाट्याची भाजी, पुरणाची पोळी आणि स्वच्छ माझा किचन कट्टा. इतकं छान फील करते ना मी, खूप पॉझिटिव्ह फील करत होते. आज फक्त एकच कमी होती, ती म्हणजे सचिनची, पण हरकत नाही आहे, तो येणार आहे पुढच्या आठवड्यात भेटायला पुण्यावरून. त्यामुळे मी खूप आनंदित होते आज. आणि आता शिवचरणी छान धोती आणि कुर्ता घातलेला आहे, सासूबाईंनी छान असा कोल्हापूरवरून पाठवला होता. तसा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला, नक्की जाऊन चेकआउट करा. आणि छान अशी पूजा केली, पोरांचं औक्षण करून त्यांची नजरही काढली. व्हिडिओमध्ये वापरण्यात येणाऱ्या त्या सगळ्याच गोष्टीची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल.